नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण आज बघा Police bharti 2024 साठी बघा सराव प्रश्न संच घेऊन आलोत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. जे काही 2023 साली Police bharti झाली होती बघा, त्या अनुषंगाने जसे प्रश्न विचारले त्या पद्धतीचेच प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर चालू घडामोडीचे प्रश्न बघा शेवटच्या पेजवर असणार आहेत, तिसऱ्या पेजवर असणार आहेत. सुरुवातीला आपण महत्त्वाचे जीकेचे प्रश्न घेणार आहोत आणि चालू घडामोडीचे प्रश्न शेवटच्या पेजवर असणार आहेत, जे 3 तारखेचे असणार आहेत. आता आपण बघा जीके आणि चालू घडामोडी ज्या लेटेस्टच्या चालू घडामोडी बघा ते देखील आणि जीकेचे प्रश्न देखील आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. पहिलाच प्रश्न बघा IMP प्रश्न आहे. सध्या मतदान इलेक्शन सुरू आहे, तर त्यावर बघा प्रश्न घेतला आहे. हा देखील चालू घडामोडीचाच विषय आहे. तर बघा, महाराष्ट्रात एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? याचं उत्तर असणार बघा पर्याय क 48. तर महाराष्ट्रात बघा एकूण 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. सध्या इलेक्शन सुरू आहे, त्यासाठी बघा हा करंटचा मुद्दा आहे, तर यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर किती आहेत? 48 एवढे मतदारसंघ आहेत. आता दुसरा प्रश्न बनतो बघा, महाराष्ट्रात एकूण विधानसभा मतदारसंघ किती आहेत? तर त्याचं उत्तर असणार आहे 288. 288 बघा विधानसभा मतदारसंघ आहेत. आता तिसरा प्रश्न बनतो, तर बघा तो तिसरा प्रश्न काय आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हा परिषद किती आहेत? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो बघा, मी मध्ये मध्ये तुमच्यासाठी एक स्पेशल असे प्रश्न ठेवणार आहोत, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून मला माहिती देखील पडेल बघा व्हिडिओ शेवटपर्यंत कोण पाहत आहे. मध्येच मी एखादा प्रश्न जो तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असणारा असा प्रश्न बघा तुमच्यासाठी देणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता एक प्रश्न दिला बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हा परिषद किती आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता बघा सध्या मतदान सुरू आहे, तर कितव्या लोकसभेसाठी मतदान सुरू आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा 18व्या लोकसभेसाठी मतदान सुरू आहे, सध्या आहे. तर 17व्या लोकसभेचे अध्यक्ष कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा ओम बिर्ला. ओम बिर्ला हे बघा 17व्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत आणि आता 18व्या लोकसभेसाठी मतदान हे होत आहे. विधानसभा अध्यक्ष, आता लोकसभेचे अध्यक्ष आहेत बघा ओम बिर्ला, तर आता विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर तुम्हाला आता कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा भरपूर असे तुम्हाला 8-10 प्रश्न मी बघा अभ्यास म्हणून रिव्हिजन म्हणून तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं, त्यांचं उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास देखील होईल.
आता दुसरा एक पॉईंट आहे बघा, लोकसभा आहे. तर लोकसभा हे बघा संसदेचे कनिष्ठ सभागृह असते. कुठले तर कनिष्ठ सभागृह असते. आता कनिष्ठ लोकसभा आहे तर वरिष्ठ सभागृह कोणते असते? तर बघा राज्यसभा. राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह असते. तर राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर बघा उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे बघा राज्यसभेचे अध्यक्ष असतात. आता उपराष्ट्रपती राज्यसभेचे अध्यक्ष असतात, तर सध्या भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड. म्हणजे जगदीप धनखड हे बघा राज्यसभेचे अध्यक्ष आहेत. तर लोकसभेचे अध्यक्ष कोण? ओम बिर्ला. राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड आणि विधानसभेचा ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आहे बघा, 9व्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024चा brand ambassador बघा कोण बनला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा वरीलपैकी सर्व पर्याय ड, म्हणजेच क्रिस्तोफर हेनरी गेल, ज्याला आपण क्रिस गेल असे म्हणतो, युनिव्हर्स बॉस त्याचं टोपण नाव आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा उसेन बोल्ट आणि पर्याय क आहे युवराज सिंग, हा वेस्ट इंडिजचा खेळाडू आहे बघा क्रिस्तोफर हेनरी गेल, आपला भारताचा ऑलराऊंडर युवराज सिंग आणि पर्याय ब उसेन बोल्ट. तर हे तिन्ही देखील बघा 2024साठी जो काही T20 पुरुष वर्ल्ड कप होणार आहे बघा 2024मध्ये, तर त्यामध्ये बघा ब्रँड अँबॅसेडर म्हणून बघा या वरीलपैकी तिघांची बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता आवृत्ती कितवी असणार आहे? तर बघा 9वी आवृत्ती असणार आहे. कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे? त्याचं उत्तर असणार आहे बघा अमेरिका व वेस्ट इंडिज. अमेरिका व वेस्ट इंडिज या दोन देशांमध्ये बघा या 9व्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024चे आयोजन हे बघा करण्यात येत आहे. हे झालं 2024चं. तर पुरुष T20 world cup दर किती वर्षाने भरवला जातो हा दुसरा प्रश्न आहे बघा. त्याचं उत्तर असणार आहे 2. तर दर 2 वर्षांनी बघा ICC पुरुष T20 cricket world cup हा बघा भरवला जातो. तर ODI विश्वचषक किती वर्षांनी भरवला जातो? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता भरपूर बघा असे प्रश्न तुम्हाला रिव्हिजन म्हणून बघा एकदाच पाठ होऊन जातील, त्यांचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं. भरपूर प्रश्न देणार तुम्हाला, ते कमेंटमध्ये त्यांना उत्तर सांगायला. आता 2024चा झाला. आता 2022चा वर्ल्ड कप त्याचा विजेता संघ कोणता आहे? तर बघा इंग्लंड. इंग्लंड हा बघा 8व्या ICC पुरुष T20 world cup 2022 जो काही पार पडला तर त्याचा विजेता संघ होता इंग्लंड. उपविजेता संघ कोणता आहे? तर बघा पाकिस्तान हा उपविजेता संघ होता. पहिली आवृत्ती कोणत्या वर्षी पार पडली होती? त्याचं उत्तर असणार आहे 2007 साली पहिली आवृत्ती पार पडली. आणि त्यावेळेला विजेता संघ कोणता होता? तर बघा आपला भारत. आपला भारत हा बघा पहिल्याच ICC पुरुष T20 cricket world कपचा बघा विजेता संघ होता. त्यावेळेला उपविजेता संघ कोणता होता? तर त्यावेळेला देखील पाकिस्तान हाच उपविजेता संघ होता.
जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न आहे आता, आतापर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? आता याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय ड 53. अशा प्रकारचे प्रश्न बघा तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत, जे बघा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. बघा 2023ला जे काही Police bharti झाली त्या प्रश्नपत्रिकेत बघा अशाच पद्धतीचे प्रश्न विचारले होते. त्याच पद्धतीने प्रश्न आपण बघा या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत आणि इथून पुढे देखील कव्हर करणार आहोत. तरी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला लाईक करायला बघा विसरायचं नाही. आता प्रश्न आहे, आतापर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा एकूण 53 व्यक्तींना सन्मानित करण्यात आले आहे. 2019 पर्यंत 48 व्यक्तींना बघा सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर बघा 2019 साली शेवटचा भारतरत्न दिला होता, त्यानंतर दिला नव्हता. बघा 2020, 21, 22, 23 या वर्षात बघा दिला नव्हता. त्यानंतर डायरेक्ट 2024ला बघा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आणि सर्वाधिक एका वर्षात सर्वाधिक 5 भारतरत्न पुरस्कार हे बघा 2024 मध्ये देण्यात आले. या अगोदर 3 व्यक्तींना देण्यात आला होता बघा एका वर्षात सर्वाधिक. आता 2024 मध्ये सर्वाधिक 5 व्यक्तींना बघा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर बघा 48 वरून आता संख्या किती झाली तर 53 एवढी झाली. आता ते 5 व्यक्ती कोण आहेत तर त्यांची नावं आपण पाहूया. तर बघा पहिले आहेत कर्पुरी ठाकूर, दुसरे आहेत बघा लालकृष्ण अडवाणी, त्यानंतर आहेत बघा MS Swaminathan, त्यानंतर आहेत चौधरी चरण सिंह आणि PV Narasimha Rao. या 5 जणांना बघा 2024 साली भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आता 2024 झालं, 2019 झालं. आता पहिला भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर त्याचं उत्तर असणार आहे 1954 साली. 1954 साली पहिला भारतरत्न पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. तर त्यावेळेला देखील बघा तीन जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आता ते 3 देखील कोण आहेत तर ते पण आपण पाहूया. तर पहिले आहेत बघा सर्वपल्ली राधाकृष्णन, दुसरे आहेत सी राजगोपालाचारी आणि तिसरे आहेत बघा CV Raman. तर या 3 जणांना 1954 साली बघा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. बघा अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमधून बघा कव्हर करणार आहोत, तरी व्हिडिओ आपण बघा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न विचारलाय बघा, महाराष्ट्र दिन नुकताच आपण साजरा केला, तर बघा तो कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय अ बघा 1 मे. तर 1 मे रोजी बघा महाराष्ट्र दिन हा बघा दिवस साजरा करण्यात येतो. तर 1 मे 1960 साली, 1 मे 1960 साली बघा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती आणि 1 मे या दिवशी बघा महाराष्ट्र दिन हा साजरा केला जातो. आता पर्याय क आहे बघा 8 मार्च. तर 8 मार्चला कोणता दिवस साजरा केला जातो? तर जागतिक महिला दिवस हा 8 मार्च रोजी साजरा करण्यात येतो. पर्याय ब आहे 14 एप्रिल. तर 14 एप्रिलला बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही बघा साजरी केली जाते 14 एप्रिलला. आणि 7 एप्रिलला कोणता दिवस साजरा केला जातो? तर जागतिक आरोग्य दिवस हा 7 एप्रिलला साजरा केला जातो. पुढचा पाचवा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न बघा परीक्षेत विचारले जातात. कवी टोपण नाव या पद्धतीचे प्रश्न आहेत बघा. तर हे सर्व कवी आणि त्यांचे टोपण नावे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघा घेतलेले आहेत, तर ते पाहायचे असतील तर बघा जुने व्हिडिओ पहा, त्यामध्ये आपण हे सर्व कव्हर केलेले आहेत. मराठीचे जॉन्सन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? याचं उत्तर असणारे पर्याय क कृष्णशास्त्री चिपळूणकर. तर कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना बघा मराठीचे जॉन्सन असे म्हटले जाते. आता पर्यायामध्ये बघा काही कवी लेखक आहेत बघा, तर त्यांचं देखील आपण पाहूया. तर कृष्णाजी केशव दामले, तर यांना काय म्हणून ओळखले जाते? तर बघा आधुनिक मराठी काव्याचे जनक, आधुनिक मराठी काव्याचे जनक असे बघा कृष्णाजी केशव दामले, केशवसुत यांना असे म्हटले जाते. पर्याय ब आहे बघा यशवंत दिनकर पेंढारकर, तर यांना बघा महाराष्ट्र कवी म्हणून बघा ओळखले जाते यशवंत दिनकर पेंढारकर यांना. पर्याय ड आहे बघा बाळ सीताराम मर्ढेकर, तर बाळ सीताराम मर्ढेकर यांना बघा नवकाव्याचे जनक किंवा नवकाव्याचे प्रवर्तक असे बघा म्हटले जाते बाळ सीताराम मर्ढेकर यांना. आता पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, मोसाद ही गुप्तचर संघटना खालीलपैकी कोणत्या देशाची आहे? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय अ इस्रायल. तर इस्रायलची ही बघा मोसाद ही गुप्तचर संघटना आहे. आता तुम्हाला एक बघा प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता मोसाद इस्रायलची संघटना आहे, तर भारताची गुप्तचर संघटना कोणती? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता पर्याय क आहे अमेरिका, तर अमेरिका या देशाची बघा गुप्तचर संघटना कोणती आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा CIA. CIA बघा अमेरिका या देशाची गुप्तचर संघटना आहे. इंग्लंडची कोणती आहे? तर बघा MI6, MI6 हे बघा इंग्लंडची गुप्तचर संघटना आहे. आणि रशियाची कोणती आहे? तर KGB, KGB ही रशियाची संघटना आहे. पाकिस्तानची आहे बघा ISIS, ISIS ही पाकिस्तानची आहे.
सातवा प्रश्न आहे, स्वावलंबी शिक्षण हे खालीलपैकी कोणत्या संस्थेचे ध्येय आहे? पर्याय क बघा रयत शिक्षण संस्था. तर स्वावलंबी शिक्षण हे बघा रयत शिक्षण संस्था याचे बघा ध्येय आहे. आठवा प्रश्न आहे, IPL मध्ये एका सामन्यात सर्वाधिक धावा कोणत्या संघाने काढल्या आहेत? ज्याचं उत्तर असणार बघा पर्याय ब सनरायझर्स हैदराबाद. तर IPL मध्ये बघा एका सामन्यात सर्वाधिक धावा ह्या बघा सनरायझर्स हैदराबादने काढल्या आहेत. आता सनरायझर्स हैदराबादने काढल्या आहेत तर त्या किती काढल्या आहेत असा पण प्रश्न बनतो. तर बघा 287 एवढ्या बघा सर्वाधिक धावा सनरायझर्स हैदराबादने काढल्या आहेत. हा झाला पहिला क्रमांक सनरायझर्स. आता दुसऱ्या सर्वाधिक धावा कोणत्या? तर त्या आहेत बघा 277. या देखील बघा सनरायझर्स हैदराबाद या संघाने काढल्या आहेत. तिसरा हायेस्ट स्कोर आहे बघा 272. हा कोणी बनवला आहे? तर बघा कोलकाता नाईट रायडर्स. तर कोलकाता नाईट रायडर्स या संघाने बघा बनवल्या आहेत तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वाधिक धावा 272. पहिल्या 287 त्या देखील बनवल्या आहेत सनरायझर्स हैदराबाद. दुसऱ्या 277 त्या बनवल्या आहेत सनरायझर्स हैदराबाद. तिसऱ्यात बघा 272 त्या बनवल्या आहेत कोलकाता नाईट रायडर्स यांनी. आता दुसरा एक प्रश्न बनतो, तर IPL इतिहासातील बघा सर्वाधिक हायेस्ट स्कोर कोणत्या संघाने चेज केला आहे? तर त्याचं उत्तर असणार बघा पंजाब किंग्स. तर पंजाब किंग्स या संघाने बघा 262 एवढा हाय स्कोर बघा IPL इतिहासातील किंवा T20 सामन्यातील सर्वाधिक हायेस्ट स्कोर आहे जो बघा पंजाब किंग्स या संघाने चेज केला आहे. रन बनवले तर बघा कोलकाता नाईट रायडर्स यांनी 261 बनवले होते. त्यानंतर पंजाब किंग्सने बघा 262 रन बनवून बघा तो सामना विजय जिंकला होता. आता इथे तुम्हाला प्रश्न देतो, तर IPL इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण बनला आहे? पहिला आणि दुसरा त्या दोघांचं देखील नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कुठला प्रश्न आहे? तर IPL इतिहासातील सर्वाधिक महागडा खेळाडू कोण बनला आहे? नवा प्रश्न आहे, नागरिकत्व सुधारणा कायद्याची अधिसूचना कोणत्या दिवशी जारी करण्यात आली? त्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय ब 11 मार्च. 11 मार्च 2024ला बघा भारतामध्ये नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच CAA याची अधिसूचना किंवा बघा CAA हा कायदा बघा भारतामध्ये लागू करण्यात आला. कोणत्या दिवशी? तर 11 मार्च 2024ला.
दहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क, लॉसने स्वित्झर्लंड. लॉसने स्वित्झर्लंड या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्यालय स्थित आहे. आता ICCचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा दुबई. दुबई या ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे. ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी कशाचे मुख्यालय आहे? तर बघा फिफा. फिफाचे मुख्यालय आहे बघा ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी. त्यानंतर पर्याय ड आहे बघा लंडन युनायटेड किंगडम. तर या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशन, आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनचे मुख्यालय आहे बघा लंडन युनायटेड किंगडम या ठिकाणी. 11वा प्रश्न आहे, लोकसभेत जास्तीत जास्त 552 सभासद असतात ही तरतूद कोणत्या कलमात केली? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय ब, कलम 81 यामध्ये केली आहे बघा. लोकसभेत जास्तीत जास्त 552 सभासद असतात ही तरतूद. 12वा प्रश्न आहे बघा, भारताला संविधान असावे ही कल्पना सर्वप्रथम कोणी मांडली होती? तर पर्याय अ बघा M N. Roy. M N. Roy यांनी बघा भारताला संविधान असावे ही कल्पना सर्वप्रथम मांडली होती. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ खालीलपैकी कोण आहे? तर पर्याय अ बघा अनिल चौहान. अनिल चौहान हे बघा भारताचे सध्याचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS हे आहेत बघा सध्याचे अनिल चौहान. पहिले कोण होते? तर बिपिन रावत. जनरल बिपिन रावत हे बघा भारताचे पहिले CDS होते. दुसरे कोण आहेत? तर अनिल चौहान हे आहेत. आता दिनेश कुमार त्रिपाठी, तर दिनेश कुमार त्रिपाठी हे बघा नौदल प्रमुख बनले आहेत आर हरिकुमार यांच्या जागेवर. बघा आता भारताचे नवीन नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले AI शहर खालीलपैकी कोणते आहे? ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय ब, लखनौ. लखनौ हे शहर बघा देशातील पहिले AI शहर असणार आहे. 15वा प्रश्न आहे, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर पर्याय ड महाबळेश्वर. तर महाबळेश्वर या ठिकाणी बघा कृष्णा नदीचा उगम होतो. महाबळेश्वर या ठिकाणी एकूण 5 नद्यांचा उगम होतो, त्यापैकी एक आहे बघा कृष्णा नदी. तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर या ठिकाणी होतो. आता अमरकंटकला कोणत्या नदीचा उगम होतो? तर नर्मदा. नर्मदा नदीचा उगम होतो अमरकंटक या ठिकाणी. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बघा गोदावरी या नदीचा उगम होतो. भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम होतो.
16वा प्रश्न आहे, रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळून येतो? ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय अ गडचिरोली. तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बघा रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार हा बघा महाराष्ट्रातील गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आढळून येतो. आता पुढचा प्रश्न आहे बघा, तो तुमचा आहे 17वा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हे झाले आता बघा महत्त्वाचे जीकेचे आणि जुने चालू घडामोडीचे प्रश्न, ते आपण कव्हर केलेत, जे 16 आहेत आणि 17 तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचं उत्तर मी उद्या देईन 17व्या प्रश्नाचं. आता हे झाले जीकेचे प्रश्न. आता बघा पुढचा टॉपिक आहे 3 मे 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते आपण आता इथून पुढे पाहणार आहोत, जे महत्त्वाचे असणार आहेत. आता नवीन पद्धत सुरू केली आहे बघा, त्यामध्ये जीकेचे आणि लेटेस्ट जे काही दिवसाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा ते आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आता हा पाठ किती असणार आहे? 99वा. पुढचा प्रश्न आहे बघा, चालू घडामोडीचा प्रश्न आहे, पहिलाच अतिशय महत्त्वाचा आहे. 46वी अंटार्क्टिका ट्रिटी कन्सल्टिव्ह मीटिंग 2024 कोणत्या देशात होणार आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, आपल्या भारतामध्ये बघा कोची या ठिकाणी 46वी अंटार्क्टिका ट्रिटी कन्सल्टिव्ह मीटिंग 2024 ही बघा पार पडणार आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्लू होल बघा सापडला आहे? त्याचं उत्तर असणार पर्याय ब मेक्सिको. मेक्सिको या देशामध्ये बघा संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्लू होल सापडला आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, व्हिटली गोल्ड पुरस्कार 2024 ने कोणत्या भारतीयाला सन्मानित करण्यात आलेले आहे? पर्याय अ बघा पौर्णिमा देवी बर्मन. पौर्णिमा देवी बर्मन यांना बघा व्हिटली गोल्ड पुरस्कार 2024 ने नुकतंच बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. चौथा प्रश्न आहे, जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत कोणता खेळाडू हा बघा प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर असणार बघा पर्याय ड मॅग्नस कार्लसन. मॅग्नस कार्लसन हा बघा जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत प्रथम क्रमांकावर आहे. भारताचा प्रथम क्रमांकाचा खेळाडू कोण आहे? तर डी गुकेश हा भारताचा आहे आणि जगाचा विचारला तर मॅग्नस कार्लसन. पाचवा प्रश्न आहे, जगातील पहिले high speed 6G wireless device कोणत्या देशाने तयार केलेले आहे? पर्याय क जपान या देशाने बघा हे डिव्हाइस तयार केलेले आहे, जे जगातील पहिले बघा high speed 6G wireless device असणार आहे. सहावा प्रश्न आहे, युक्रेनने सादर केलेल्या जगातील पहिल्या AI प्रवक्ताचे नाव काय आहे? पर्याय ब व्हिक्टोरिया शी. व्हिक्टोरिया शी हे नाव आहे बघा युक्रेनने सादर केलेल्या जगातील पहिल्या AI प्रवक्ताचे नाव.
सातवा प्रश्न आहे, #प्ले ट्रू ही मोहीम बघा कोणत्या संस्थेकडून राबविण्यात आलेली आहे? पर्याय अ नाडा. नाडा या संस्थेकडून बघा प्ले ट्रू ही मोहीम बघा नुकतंच राबवण्यात आलेली आहे. आठवा प्रश्न आहे, पृथ्वीपासून सुमारे किती कोटी किलोमीटर अंतरावरील एका लघुग्रहावरील बघा एका रहस्यमयी सिग्नलचा वेध घेण्यास नासाला यश आलेले आहे? याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा तुमचा होमवर्क असणार आहे. मगाशी 17वा प्रश्न आणि आताचा 8वा प्रश्न, याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. याचे उत्तर तुम्हाला उद्या मी नक्की देईन. जे दोन प्रश्न आहेत बघा त्याचे उत्तर तुम्हाला मी उद्या नक्की देईन. आणि मगाशी जे व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जीकेचे प्रश्न विचारले, आपलं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे असे प्रश्न विचारले तर त्यांचं उत्तर देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे 17 जीकेचे आणि 8 चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.